ठाण्यातील कारगिल नगर मधील जगत जननी महाकाली मंदिरामध्ये बघा गर्दी किती आहे आणि आता ना नवरात्री असल्यामुळे बघा अशी गर्दी आहे. नमस्कार नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे कारगिल नगर मधील काली माता मंदिरात. हे बघा इकडे काली माता आहे आणि बघा आता नवरात्री चालू असल्यामुळे गर्दी बघा किती आहे. आणि ना इकडे दाखवा, राक्षसांचा जेवढा वध केलेला आहे ना तिकडे फोटो लावले ते बघा. डेकोरेशन पण बघा किती छान केले. आता ना पाच वाजलेले आहे संध्याकाळची, तरी पण गर्दी बघा किती. व्ह्यू घ्या ना पूर्ण असं व्यवस्थित तिकडून. हे बघा शेवटी मला का तिकडून. छान होत ना दिसतंय इकडे. हे हे घ्या इकडे. मंदिरात इकडे ना जाण्यापूर्वी इकडे ना डाव्या बाजूलाच नाही बघा इकडे गणपती आहे. इकडे पहिलं गणपतीचं दर्शन घ्यायचंय. इकडे कुत्रा बघा बाजूलाच बसलाय. इकडे डेकोरेशन दाखवा. आणि हे बघा इथे ना मंदिराच्या वरती ह्या सगळ्यांना नऊ देवी आहेत. हे बघा आपल्याला एकाच वेळी सगळ्या देवींचं दर्शन करायचं असेल ना तरी हे जगत जननी का जय महाकाली मंदिर आहे तिथे करू शकता. हे कारगिल नगरला आहे. कारल्याची ना एकवीरा आई, झूम करा ना, झूम करा ना एक एक. हा ही आहे कारल्याची एकवीरा आई. त्याच्या बाजूला वज्रेश्वरीची वज्रेश्वरी देवी आणि मग यल यल्लम्माची रेणुका आई, नंतर तुळजा भवानी तुळजापूरची, महाकाली देवी कोलकाताची, कालभैरव आहे उज्जैन उज्जैनचे, नंतर सप्तशृंगी देवी नाशिकची, महाकाली देवी कोल्हापूरची आणि महालक्ष्मी देवी डहाणूची. बघा सगळ्या देवींचे एकाच वेळी आपल्याला दर्शन होणार आहे. आणि समोरच आहे ना हे महाकाली मंदिर, इकडे का महाकाली मंदिर आहे ना त्याच्या समोर तिकडे देवी पण बसलेली आहे. बघा जगत जननी महाकाली माता मंदिरच्या समोरच आहे. इकडे देवी पण आणलेली आहे. आणि बघा पाच वाजले तर किती गर्दी पण आहे बघा.